भुसावळ दीपनगर येथील संयुक्त कृती समिती व महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेची विविध प्रलंबित मागण्यांसाठी दिनांक एकोणावीस रोजी गणपती मंदिराजवळ दुपारी बारा वाजता भव्य द्वार सभा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये प्रामुख्याने जलविद्युत केंद्राचे होणारे खाजगीकरण, जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी, स्मार्ट प्रीपेड मीटर केंद्र सरकारचे धोरण, राज्य सरकार करत असलेली अंमलबजावणी बंद करणे, महापारेषण कंपनीमधील दोनशे कोटीच्या वरचे प्रकल्प खाजगी भांडवलदारांना देऊ नये, मागासवर्गीयांना पदोन्नतीमध्ये आरक्षण मिळावे, तिघही कंपनीमध्ये मागासवर्गीयांच्या रिक्त असलेल्या पस्तीस टक्के जागा भराव्या, त्याचप्रमाणे कंत्राटी कामगारांना पंचवीस टक्के आरक्षण देऊन टप्प्याटप्प्याने सेवेत सामावून घेऊन समान काम समान वेतन द्यावे याबद्दल विस्तृत मार्गदर्शन द्वारसभेत संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी केले व मागण्या पूर्ण न झाल्यास दिनांक पंचवीस व सव्वीस सप्टेंबर रोजी संघटना संपावर जाणार असून संप यशस्वी करावा असे आवाहन करण्यात आले. यावेळी मिलिंद खंडारे, विशाल आढाव, मनोज मोरे, अनंत जाधव यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी सर्व संघटनेचे पदाधिकारी, सभासद, कंत्राटी कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रसंगी सभेचे सूत्रसंचालन संजय तायडे यांनी केले तर आभार रोशन वाघ यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, दीपनगर.